पाहिले तुला मी देवा नदी डोंगर माळात आणि जन नवजात जन्मलेल्या तानुल्याच्या हसऱ्या गालात. महिमा तुझा अगाध देवा वर्णन तिन्ही काळात आणि मनोभावे पुजले तुला, तू मला दिसला जास्वंदीच्या फुलात. वैशाखी उन्हात आखाड पावसात, वैशाखी उन्हात. नाही नाही, हे खाली जरा घ्या, वर चोंदाय होईल जो. होय, तर पाणी पण द्या. आणि नंतर काय माहिती आहे, सचिन बुवा नंतर म्हणतात लांबोरे बुवांना सुरात गाता येत नाही. मला खरोखर तेवढासा सुरांचं ज्ञान नाही. अ सचिन बुवा हे बघा टोपीत टाकला नाही, मी नाही टाकलेला आहे, नाही तुम्ही म्हणशील आहो. हा, राज परशुराम माऊली यांच्याकडून हे मानाचे पाचशे रुपये ठेवतो बाबा टोपीत. हा, आपल्या चुकाही आपल्याला कळायला पाहिजेत. ही लोककला आहे, लोकांची गाणी आहेत. मला तितकं सुरांचं ज्ञान नाही. मला थोडं थोडं लोक ओळखतात की थोडं वेडावाकडं लिहितो त्याच्यासाठी ओळखतात. मी स्वतःला गीतकार म्हणतो, गायक नाही, पण पर्याय नाही म्हणून गातोय. वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. मंडळी, कोणी नसतं आपलं. आपले आईबाप, आपली भावंड आणि आपले जवळचे दोन चार मित्र, हाच परि परिवार असतो, हेच आपलं आयुष्य असतं. बाकी सगळ्या फेसबुकची आपली गर्दी, इंस्टाग्रामचे फॉलोअर आणि बा कसा आहेस बाबा लांबून विचारणारी मंडळी जी आपले असतात तीच असतात. आणि त्याच्यानंतर त्याच्या आधी एकच आपला परमेश्वर. आणि म्हणून हा गण गातोय. जर तुम्हाला काही देता आलं sachin kadam बुवा, या गणाचं द्या. दुसऱ्याला दुसऱ्याच्या बारीत बोललेले गण त्याच्यावर तुम्ही एक वर्षानं काहीतरी आणणार आणि सांगणार की लांबोरे बुवा मान्य करा आणि माझं कौतुक करा. कसं जमल? लगीन लोकांचं कसं जमल? हा, वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. पुसली न जात सोडलास ना हात, उसली न जात सोडला ना हात, जगागळ रे बापा तुझा माझं नात. हो जगागळ रे बापा तुझा माझं नात. वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. उसली न जात सोडला ना हात, उसली न जात सोडला ना हात, जगागळ रे बापा तुझं माझं नात. हा वैशाखी उन्हात
आखड पावसात
तुझ्या वेळ सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. झाले लोक स्वार्थी परकी झाली नाती, कळून आली मजला सारी नाती गोती.
कळून आली मजला सारी नाती गोती, कळून आली मजला सारी नाती गोती.
वरून सारी सारखी नसताना पारखी, कोण होती आपली आणि कोण होती परकी.
कोण होती आपली आणि कोण होती परकी, कोण होती आपली आणि कोण होती परकी.
कोंडताना श्वास होता विश्वास, कोंडताना श्वास होता विश्वास, धावून येईल बापा माझा हमखास. धावला अंधारात बनून दिवा वात, धावला अंधारात बनून दिवा वात, जगागळ रे बापा तुझं माझं नात. हा
वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या विना सोबतीला कोण कोण होत. वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत.
घरी माझ्या आहे छोटसा मंदिर, तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर.
तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर, तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर.
तुळशी पल्याड आहे एक उंबर, जास्वंदाचे झाड वृंदावन सुंदर.
जास्वंदाचे झाड वृंदावन सुंदर, जास्वंदाचे झाड वृंदावन सुंदर.
शिवसुत दाता होऊन पिता, सोबतीला माझ्या अखंड गणराज होता. असता एकांत बोललो निवांत, असता एकांत बोललो निवांत, जगागळ रे बापा तुझं माझं नात.
वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत.
उसळी न जात सोडला ना हात, उसळी न जात सोडला ना हात, जगागळ रे बापा तुझं माझं नात.
वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखड पावसात, तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत.
तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण.